बावीस वर्षीय महिलेच्या खुनाचा उकल करून आरोपीस अटक करण्यात डहाणू पोलिसांना यश आले आहे. डहाणूच्या लोणीपाडा येथे अनिशा बरस्ता खातून या बावीस वर्षीय महिलेचा एका चाळीमध्ये संशयास्पद मृतदेह आढळून आला होता व आकस्मिक निधन झाल्याचे सांगण्यात येत होते. मात्र पोलीस तपासात खून केल्याचे निष्पन्न झाले. त्यानुसार डहाणू पोलीस ठाण्यात कलम तीनशे दोन प्रमाणे गुन्हाही नोंद करण्यात आला होता. तर दुसरीकडे पालघर पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अपर पोलीस अधीक्षक पंकज शिरसाट यांच्या मार्गदर्शनाखाली डहाणू उपविभागीय पोलीस अधिकारी अंकिता कणसे यांनी स्वतः तपास हाती घेतला. तांत्रिक माहितीच्या आधारे आरोपी मिनाजुद्दीन अब्दुल अजीज मुल्ला, वयवर्षे सव्वीस, यास पश्चिम बंगाल येथे असल्याचे निष्पन्न झाले. त्यानुसार डहाणू पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक मंगेश मुंडे, पोलीस नाईक मनोज भडसट, पोलीस शिपाई सूरज लोहार अशी पथक तयार करून पश्चिम बंगाल येथे सात दिवस राहून प्रतिकूल परिस्थितीत मोठ्या शिताफीने आरोपीस ताब्यात घेतले.
मर्डरचा गुन्हा आहे. डहाणू पोलीस स्टेशनच्या हद्दीमधील हा पंधरा तारखेला, पंधरा मार्चला हा झालेला गुन्हा आहे. त्यामध्ये एका महिले महिलेची डेड बॉडी मिळालेली होती. त्याच्यावरून त्या ठिकाणचे एस डी पी ओ आणि पोलीस स्टेशनची टीम यांनी फरार झालेला आरोपी याच्या बाबतीमध्ये शोध मोहीम सुरू केली. अ, फरार झालेला आरोपी हा पश्चिम बंगालमध्ये असल्याची माहिती मिळाल्यानंतर त्या ठिकाणी एक टीम रवाना झाली. पश्चिम बंगालच्या ॲडव्हर्स सिच्युएशनमध्ये सतत सात दिवस काम करून अ, त्या आरोपीला ताब्यात घेण्यामध्ये पोलिसांना यश मिळालेलं आहे. त्याच्या बाबतीतसुद्धा तिथला तो जो तपास आहे तो S D P O Dahanu अ, श्रीमती अंकिता कनशे या ते करत आहेत आणि त्याचं कारण काय आहे याबाबतचा शोध या तपासादरम्यान होईल.
आपला जिल्हा पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्याकरिता Palghar News Network हे चॅनल जरूर पहा.